काय सिद्धेश, आजही तू? शी.
हा काय वेडेपणा आहे पल्लवी?
तुला हा वेडेपणा वाटत असेल तर हो, आहे मी वेडी.
कूल पल्लवी, कूल.
मी कूलच होते रे, पण तुझं उष्ण उत्तेजन पाहून ना मला आता तुझी किळस वाटायला लागली.
उष्ण उत्तेजन म्हणजे?
प्रेम व्यक्त करण्यासाठी तिची मध्यस्थी हवीच का?
काय बोलते आहेस तू हे पल्लू? तुझ्याशिवाय साधे डोळे वर करून देखील मी कोणाकडे पाहत नाही आणि हे तुला चांगलंच माहिती आहे.
मग असं असताना माझ्याजवळ यायला तिची मध्यस्थी का लागते?
हे बघ, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. अगं, तुला प्रपोज करताना मी कोणाची मदत घेतली नव्हती.
तुझा हसता स्वभाव मला आवडला होता.
अगं, मग आता असं काय झालंय?
तुला जास्त मुभा दिली ही चुकी केली मी.
हे बघ डार्लिंग, मला आहे ना तुझ्यासोबत जगायचं आहे.
माझ्यासोबत जगायचं असेल ना तर तुला तिचा नाद सोडावा लागेल.
तुझा माझ्यावर विश्वास नाही का? तुझ्यासाठी अख्खं जग सोडायला तयार आहे.
ओ मिस्टर, आपल्याला चंद्रावर जाऊन नाही राहायचंय.
अरे तू कहे तो तेरे लिए चांद सितारे तोड ले आओ.
तुला कळत कसं नाही? तुझ्या तोंडातून भपकारा देणारी ती माझी सवत, आधी तिला सोडून दे.
You mean दारू?
हो.
ओके, मग आता ती दारू या पारूच्या आड कधीच नाही येणार.
जा मग, ती उतरल्यावरच ये.